Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये विविध उपक्रम भाजप कार्यकर्त्यांकडून राबवण्यात आले. शहराध्यक्ष किरण भोईर यांच्या संकल्पनेतून आणि आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली रहोटोली परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 75 वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते वृक्षारोपण झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण केलं. यावेळी भाजपचे शहर पातळीवरील कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आणि वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
वृक्ष संवर्धन या अंतर्गतमध्ये एक पेड माँ के नाम म्हणून प्रत्येकाने एक झाड लावायचं आहे असं आदरणीय मोदी साहेब यांची संकल्पना होती आणि त्या संकल्पनेवर आधारित या ठिकाणी आम्ही 75 झाडं, त्यांचा 75वा वाढदिवस या निमित्ताने 75 झाडं ही बांबूची या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत.
या ठिकाणी बदलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने, शहराच्या वतीनं या ठिकाणी हा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हाती घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं पर्यावरणाचा समतोल राखण्याकरता, पोल्युशन टाळण्याकरता या वृक्ष लागवडीची अत्यावश्यकता आहे, हेच लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवडीचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
बदलापूर शहरामध्ये काही हजार झाडं लावण्याचं, म्हणजे एक पेड माँ के नाम या अनुषंगाने काही हजार झाडं लावण्याचा संकल्प भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्या अंतर्गत आज बदलापूर पश्चिम या ठिकाणी, राहटोली या ठिकाणी, या परिसरामध्ये या ठिकाणी ह्या बांबूंची लागवड त्या ठिकाणी केलेली जाते.
या कार्यक्रमासाठी सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेब, आमचे गटनेते राजेंद्र घोरपडे साहेब, महामंत्री संभाजी शिंदे, किरण भोईर, सर्वच नगरसेवक आमचे, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि जो पक्षांनी जो कार्यक्रम दिला आहे त्यामध्ये पर्यावरण संवर्धन 17 तारीख ते 2 तारीख हा जो विषय होता, या विषयाला धरून या ठिकाणी वृक्ष लागवडीचा मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक पेड माँ के नाम ही जी संकल्पना अंमलात आणली, ते या संकल्पनेनुसार प्रत्येक व्यक्तीने आपल्या आईच्या नावाने एकतरी झाड लावायलाच पाहिजे आणि ते झाड लावायचंच नाही तर त्याचं संवर्धन आणि त्याचं जतनसुद्धा आपल्याला करायचं आहे. या संकल्पनेचा मुख्य उद्देश हाच आहे का मातृत्वाचा सन्मान आणि पर्यावरण संवर्धनासाठी प्रोत्साहन करणे.